सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या राहुल गांधी हे नशेत असल्यासारखे बोलतात राहुल गांधी हे शुद्धित आहेत की नाही हा आम्हाला प्रश्न पडला आहे दिल्लीच्या निकालानंतर गांधी यांनी तीन वेगवेगळी स्टेटमेंट दिली ज्यांना हिमाचलची लोकसंख्या किती ते माहीत नाही ते महाराष्ट्राच्या निकालावर बोलतात त्यांच्या बोलण्यात काही अर्थ नाही ऑपरेशन टायगर येणाऱ्या लाईन खूप मोठी आहे अनेक लोक आहेत जे आमच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत आपण टप्प्याटप्प्याने त्यांना पक्षात घेणार आहोत जे येणार त्यांचे स्वागतच करणार असे आमदार निलेश राणे म्हणाले राणे नेमके पुढे काय म्हणाले ते पाहूया त्यांनी म्हटलंय की लोकसंख्येपेक्षा मतदान दा, जास्त बघा राहुल गांधीचं तुम्ही वक्तव्य बघितलं असेल तर ते नशेत असल्यासारखे त्यांनी तीन वेगवेगळे स्टेटमेंट बदलले पहिल्यांदा म्हणतात की हिमाचलमध्ये सत्तर लाख मतदार म्हणजे लोकसंख्या आहे तेवढे मतदार वाढले नंतर कुठल्या तरी प्रेसमध्ये म्हटलं काहीतरी पन्नास लाख आहे आणि नंतर काहीतरी एकोणचाळीस लाखावर आले त्या माणसाला धड शुद्धीत आहे किंवा नाही हेच आम्हाला अजूनपर्यंत प्रश्नचिन्ह आहे पण अशा माणसाकडून तुम्ही काय प्रश्न, प्रश्न विचारता ज्यांना हिमाचलची लोकसंख्या माहीत नाही त्याचा उल्लेख त्यांनी महाराष्ट्राच्या निकालावर केला नेमके ई सी आयकडे नोंद कितीची झाली आहे हे देखील ज्या माणसाला माहीत नाही त्याचा प्रश्नाला अर्थच नाही ना साहेब सध्या ऑपरेशन टायगर आपल्या पक्षाला सुरू आहे त्या संदर्भात रत्नागिरीचे माजी आमदार राजन साळवी सुभाष बने आणि गणपत कदम हे आपल्या पक्षात प्रवेश करण्याची चर्चा आहे काय सांगतात अशी चर्चा बगाल, आ, आहे बघा लाईन खूप मोठी आहे अनेक लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन संघटनेमध्ये काम करायचं आहे अनेक लोक इच्छुक आहेत जे प्रभावित झाले सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर अशा अनेक लोकांना आमच्या पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे आम्ही कसं थांबवणार आम्ही टप्प्याटप्प्याने घेतो आता जे येतील त्यांचं स्वागत आहे राजन साळवी यांना किरण समाजांचा विरोध दिसतो इथे मला त्या गोष्टीची मला माहिती नाही असं काय असेल मला माहीत नाही किंवा असं काय होत आहे का नाही असं काय ऑपरेशन होत आहे का नाही रत्नागिरीमध्ये असं पण मला माहीत नाही मी तिकडचा डॉक्टर नाही मी सिंधुदुर्गातला डॉक्टर आहे ऑपरेशन टायगरवरून संजय राऊतांनी असं म्हटलं एकनाथ शिंदेंचा कधी पत्ता कटूल तर त्यांनाही काढणार बघा संजय राऊत काय बोलतात किती बोलतात ह्याला प्रत्येक दिवशी ते बोलत असतात त्यांना काय उत्तर देऊ आम्ही कोणाचा पत्ता कधी कोण कट करतोय अहो तुम्ही उद्धव ठाकरेचा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला ते कधी तुम्ही बोलणार का नाही उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं उद्धव ठाकरेचा पत्ता वेळोवेळी कोणी काढला पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे उद्धव ठाकरेंना एकदा कळलं तरी अशी वार्ताच कधी संजय राऊत त्यांच्या तोंडा तोंडातून शोभत नाही माझं म्हणणं एवढंच आहे संजय राऊत हे असंच बोलत राहावं जो काय महाराष्ट्राला राग आलेला आहे त्याच्यामुळे जे आमच्याकडे लोकं वळतात की ह्यांचा तिरस्कार जो आहे त्याचा फायदा आम्हाला होतो म्हणून संजय राऊतनी बोलत राहावं काही अडचण नाही संजय राऊतांनी असंही म्हटलं आता जी सरकार आहे ती येड्याची क्षेत्र आहे अरे ग हा कोण याडाच बोलतो आहे हा शपथ म्हणजे हे तर म्हणजे कर आहे अरे तू कोण तू जत्रेवरलाच आहे अरे तुला काय बोलावं किती बोलावं म्हणून मी बोललो ना त्या माणसाच्या जिबेला हाड नाही कोणाला काय बोलावं किती बोलावं म्हणून अशा व्यक्तीवर मी काय जास्त बोलू इच्छित नाही सर... जो पर्यटकाला मारहाण पोलीस प्रशासन दखल काय मला असं वाटतं तक्रार झालेली आहे पण संबंधित जे कोण तो मुसलमान आहे त्याला शिस्त शिकवायला आता गरज आलेली आहे कारण का वारंवार तो हिस्ट्री शिटर आहे मला वाटतं ते फॅमिली ही जी काय दोघं तिघांची आणि हे काय पहिलं प्रकरण नाही दुसरं किंवा तिसरं प्रकरण आहे आता ते जर मुसलमान अशी ऐकत नसतील आणि पोलिसांकडून जर होणार नसेल काम तर आम्ही हातात घेऊ ते काम सर निसर्गरम्य समुद्रकिनारे वेळणा वेळणाचे रस्ते आणि पंढर मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमिरद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने